नारी शक्ती ही महाशक्ती असून भाद्रपद शुद्ध सप्तमीला त्या ज्येष्ठा, कनिष्ठा, गौराईच्या रूपामध्ये माहेरवाशिनी म्हणून मातृशक्ती उपासकांच्या घरोघरी अडीच दिवसांच्या पाहुण्या म्हणून येत असल्याचे अनेक अभ्यासक सांगतात. दिनांक 3 सप्टेंबर 2022 रोजी अनेक शहरांमध्ये व खेड्यांमध्ये हिंदू धर्मियांमध्ये बहुतांश घरोघरी ज्येष्ठा, कनिष्ठा, गौराईची म्हणजेच श्री महालक्ष्मी देवतांची विधिवत स्थापना करण्यात आली. 4 सप्टेंबर रोजी सायंकाळी सूर्यास्तानंतर त्यांची विधिवत पूजा अर्चना, शालू पातळ, हिरव्या बांगड्या, स्त्रियांचा साज देऊन ओटी भरल्या जाते. निरनिराळी फळं, पाकगृहातील सर्वच मिष्टान्न, पुरणपोळी, 16 प्रकारच्या भाज्या तसेच त्यांच्या नैवेद्यातील महत्त्वाचे पदार्थ ज्वारी किंवा गव्हाच्या कणकीची फळं, कथली, आंबील, आंबाडीच्या भाजीचा महानैवेद्य त्यांना अर्पण केला जातो. यावेळी दिव्यांची आरास केली जाते. नंतर महाआरती होऊन श्री महालक्ष्मी देवतांचे भोजन झाल्यानंतर आवडीने सगळी मंडळी भोजनास बसतात. यावेळी बहुतांश घरामध्ये स्वतःच्या मुली घरी आल्याप्रमाणे थाटमाट असतो. महाआरतीनंतर प्रत्येक घरोघरी रात्री उशिरापर्यंत जेवणावळी सुरू असतात. अनेक ठिकाणी भजनी मंडळांच्या भजनांचे मंजूळ सूर कानी पडतात, तर कुठे महिलांसाठी गरबा, फुगड्यांचा खेळ सुरू असतो. तिसरे दिवशी भाद्रपद शुद्ध नवमीला सकाळी गाठी पाडण्याचा कार्यक्रम पार पडतो. गाठी पाडणे म्हणजे गाठी घट्ट करणे. प्रत्येक घरामध्ये सगळे नातेवाईक, भाऊ बहीण एकत्र येतात आणि या गाठी पाडण्याचे निमित्त म्हणजे नात्यांच्या गाठी अधिक घट्ट व्हाव्यात यासाठीच अडीच दिवसांचा हा श्री महालक्ष्मी उत्सव पार पडतो. सायंकाळी ज्येष्ठा, कनिष्ठा, वरज्येष्ठा, गौराई यांची बोळवण केल्या जाते. त्यानंतर मात्र 8 दिवस घरोघरी राशींच्या आंबिलीच्या जेवणावळी सुरू असतात.
Vidarbha news bureau, Amravati.